नमस्कार मित्रांनो, श्रावण या पवित्र महिन्यामध्ये पूजा उपवास करू शकत नाही, परंतु वर्षातील सर्वात पवित्र महिन्यात कोणालाही न सांगता ही एक गुप्त गोष्ट तुम्ही घरात आणा. फक्त ती आणल्यानं तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून मुक्तता मिळेल आणि तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित किंवा कोणत्याही व्यवसायाच्या संबंधित कोणत्याही समस्या सुरू असतील तर त्या संपतील आणि महादेवाच्या कृपेने तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की तुम्ही ती हाताळू शकणार नाही. येणाऱ्या सात पिढ्या बसून खातील, पिढ्या पिढ्या राज होईल. बँकेचा बॅलेन्स पैसा वरवर वाढतच जाईल, तो कधीही संपणार नाही. तुमच्या घरात जे काही दोष आहेत, पितृदोष आहेत, राहू दोष आहेत, कालसर्प दोष आहेत, श्रावण महिन्यात हे दोष कायमचे दूर होतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका किंवा अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही याचा फायदा होईल. आणि आमचं काम आहे सल्ला देणं, आम्ही फक्त त्याला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा नाही, तो तुमचा निर्णय आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, नक्की सांगेन की जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावं लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः खूप जाणते आहात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना खूप खास आणि शुभ मानला जातो, कारण या दिवशी उपवास आणि पूजा करण्यासोबतच फक्त ही गोष्ट, एक गुप्त गोष्ट आपल्या घरामध्ये आणायची, त्यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. भक्तांनो, जर आपण श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल बोललो तर श्रावणाच्या प्रत्येक सोमवारचा उपवास खूप शुभ मानला जातो. जर कोणी हा उपवास भक्तीने पाळला तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेषतः ज्यांना मुलं, वैवाहिक सुख आणि संपत्ती हवे आहे, हा दिवस त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. विवाहित महिलांसोबत अविवाहित मुलीही हे व्रत करतात आणि या व्रतामुळे व्यक्तीला त्याच्या आयुष्यातील पापांपासून मुक्तता मिळू शकते. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात ही गुप्त गोष्ट आणल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जरी श्रावण सोमवारचा उपवास पाण्याशिवाय घेतला जातो बघा, परंतु जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारच्या दिवशी ही एक खास गोष्ट आणली ना, तर तुमच्या घरातील संपत्ती इतकी वाढेल की ती कधीही संपणार नाही. पूज्य गुरुजींनी त्यांच्या शिवपुराणात कथेमध्ये नुकतंच सांगितलं आहे की श्रावण महिन्यामध्ये सोमवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. पवित्र श्रावण महिन्यात ज्यांच्या घरात ही गुप्त वस्तू आणतात ना किंवा बनवली जाते, त्यांच्या घरात वर्षभर धनाचा वर्षाव होतो. मित्रांनो, यावेळी श्रावण महिना एकशे चव्वेचाळीस वर्षांनी एका दुर्मिळ योगायोगाने येणार आहे. त्यामुळं अशा परिस्थितीत हिंदू धर्मातील लोकांसाठी या श्रावण सोमवाराचे महत्त्व आणखीन वाढतं. आणि पूज्य गुरुजींनी सांगितलं आहे की श्रावण सोमवाराला तुम्ही पूजा किंवा ध्यान केलं नाही तरीही ही गुप्त गोष्ट नक्की आणा. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. तसंच बघा, चुकूनही तुम्हाला या श्रावण सोमवारच्या दिवशी या गोष्टी खायच्या नाही आहेत, तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. या गोष्टी खाल्ल्याने घरामध्ये दारिद्र्यता येते व भगवान भोलेनाथांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणून या पवित्र महिन्यात चुकूनही या पाच गोष्टी करू नका, अन्यथा गरीब होण्यास वेळ लागणार नाही. पवित्र महिन्यात तुम्ही कधीही या पाच गोष्टी करू नयेत. तर मैत्रिणींनो, जर कोणत्याही आईनं या पवित्र महिन्यात किंवा कोणत्याही श्रावण सोमवारी या पाच गोष्टी केल्या ना तर तिचं आयुष्य खराब होतं आणि तिच्या घरात गरीब गरिबी कायमची वास करते, त्या घरात देवी अलक्ष्मी कायमची राहते. तर मैत्रिणींनो बघा, श्रावण महिन्याबद्दल लोकांच्या मनात खूप गोंधळ आहे. पूजा कशी करायची, किती सोमवार येतील, शुभ मुहूर्त कोणता असेल, या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुम्ही श्रावण महिन्यात ही वस्तू खाल्ली तर तुमच्या आयुष्यात संपत्तीचे सर्व मार्ग उघडतील. आम्ही तुम्हाला एक एक करून सर्व माहिती सांगू आणि तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी आपण कोणती गोष्ट आणावी. आणि भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की या दिवशी चुकूनही एक गोष्ट खाऊ नये. जर तुम्ही हे खाल्लं तर तुमच्या घरात काहीतरी अनुचित घडू शकतं. म्हणून पवित्र श्रावण महिन्यात चुकूनही असे भयानक कृत्य तुम्ही करू नका. कोणतीही भयानक घटना घडण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण परिपूर्ण पाहिला असेल तर हा एक अतिशय खास आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो बघा, भारतातील उत्तर भागातील ठिकाणी श्रावण महिना हा अकरा जुलै रोजी चालू झाला आहे आणि अकरा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संपेल. तर आपल्याकडे पंचवीस जुलैला रो श्रावण महिना चालू होणार आहे आणि तेवीस ऑगस्टला संपणार आहे. आपल्याकडे पंचवीस जुलैला सुरू होणारी तिथीच आपल्याकडे पकडली जाते. दरम्यान एकूण चार सोमवार असतील. श्रावण सोमवारच्या तारखा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहिला सोमवार, दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, तिसरा सोमवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. एकूण चार सोमवार आहेत. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ विशेषतः पहिल्या सोमवारसाठी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वतःचं स्नानादी आटपून घ्यायचं, मग महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा मग घरीच शिवलिंगावर अभिषेक करावा. सुरुवातीला घरची देवपूजा करून घ्यावी, नंतर विधिवत महादेवांच्या पिंडीला अभिषेक करावा. अभिषेक करताना तुम्ही या मंत्राचा जप करू शकता किंवा रुद्रपाठाचा पाठ वाचू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तसंच आपण किती सोमवार करणार आहोत, कसे करणार आहोत याचा संकल्प करावा. संकल्प फक्त पहिल्या सोमवारी करावा. क्रमांक एक, संकल्प आणि व्रत.
स्नान. ब्रह्ममुहूर्तावर उठा, शुद्ध पाण्याने स्नान करा, स्वच्छ पांढरे कपडे घाला आणि ओम नमः शिवाय म्हणून व्रताचा संकल्प करून उपवासाला सुरुवात करा. क्रमांक दोन, पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल, भस्म, चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करा. पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ असते, तर शिवामूठ तांदूळ घेऊन महादेवाला अर्पण करावेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. क्रमांक तीन, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी रहा, मांस आणि मद्यपान करू नका. यामुळं आपल्याला आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. तसेच शिवलीलामृत वाचावं. शिवलीलामृताचं तुम्ही एक पारायण करू शकता, म्हणजेच पूर्ण दिवसभरात शिवलीलामृत हा पूर्ण ग्रंथ वाचू शकता किंवा मग फक्त अकरावा अध्याय वाचू शकता. पूर्ण शिवलीलामृत ग्रंथ वाचणं जमलं नाही तर अकरावा अध्याय वाचावा, तरीसुद्धा तेवढंच फळ मिळतं. तर बघा मैत्रिणींनो, अशा काही छोट्या छोट्या सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. क्रमांक पाच बघा, उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडायचा आहे. हलके फळांचा आहार घ्यायचा, खिचडी उपमा घेतला तरी चालतो. पांढरे कपडे घालायचे शक्यतो आणि प्रतिज्ञा करा. पूजा स्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेकानं अभिषेक करा. या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुलं, अक्षदा, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी या आपण गोष्टी अर्पण करायच्या आहेत आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर बघा, महामृत्युंजय मंत्र संध्याकाळी दिवा धूप आरती कथा करायची आहे. श्रावण पारायण संध्याकाळच्या पूजानंतर फक्त एक जेवण करा आणि फळे द्या. सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्यानं व्यक्तीच्या पूर्ण सर्व इच्छा पूर्ण होतात. सुख समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेह संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिना सर्वत्र महिलामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. बारा महिन्यांपैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्यानं व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची सुटका होते. तसंच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते. आता श्रावणाच्या या पवित्र महिन्यात तुम्ही काय करावं तर ते आपण पाहणार आहोत. तुमच्या आयुष्याचे प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार होऊ त्यासाठी तुम त्यासाठी तुम्हाला परिस्थिती अनुकूल राहो, प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार हो. प्रत्येक पालकांनी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी ही एक खास गोष्ट खावी. यासोबतच श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही तुमच्या घरात बनवू नये. मांसाहार, मद्यपान आणि तामसिक अन्नाचं सेवन करू नये. तसंच श्रावण महिन्यात कांदा आणि लसूण न वापरल्यास बरे होईल, कारण कांदा लसूण यांचं तांत्रिक अन्नाचं कारण आहेत. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांच्या पूजा आणि प्रसादात तुम्ही द्राक्ष आणावीत, कारण द्राक्ष आणि बेरी देवी पार्वतीला खूप प्रिय आहेत आणि भगवान भोलेनाथ या भगवान भोलेनाथांना पाच प्रकारची फळं अर्पण करावी जा करावी. केळी, द्राक्षे, आंबा, पपई, नारळ यांचा समावेश आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतीही फळे आणू शकता, परंतु द्राक्ष, केळी, पपई, आंबा आणि बेरी असणं हे अत्यंत आवश्यक असतं. जर काही कारणास्तव तुम्ही यापैकी कोणतेही फळ अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही भगवान भोलेनाथांना साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता, कारण जगाचे पालनहार भगवान भोलेनाथ यांची पूजा श्रावण महिन्यात तुमच्या खऱ्या भावना, प्रेम आणि भक्ती पाहतात. आणि तुम्ही कोणत्याही पाच रंगाची फळे घेऊ शकता, पण तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावं की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचं नाव त्याचा अर्थ सूचित करतं. नाशपती ही वनस्पती नावच उत्पन्न करतं. श्रावण महिन्यात खाण्याची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे द्राक्ष. श्रावण महिन्यात देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांच्या आशीर्वाद द्राक्षांमध्ये असतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, म्हणून मित्रांनो तुम्ही द्राक्ष जरूर खावी. यासोबतच या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथांना ऊस अर्पण करा, ते खूप शुभ आणि शुभ मानलं जातं. जर तुम्हाला यावेळी ऊस मिळाला नाही तर तुम्ही भगवान भोलेनाथांना गूळ आणि हरभरा डाळ देखील अर्पण करू शकता. तर मैत्रिणींनो बघा, तसंच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्लं तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी देवी लक्ष्मीला पाच रंगांची मिठाई अर्पण करा. तसंच या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या बिया अर्पण कराव्यात. ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला होता त्याचप्रमाणे कमळाच्या बिया देखील पाण्यातून जन्मले होते. म्हणजे कमळाच्या बिया देखील एका अद्भुत वनस्पतीमध्ये आपल्याला आढळतात. धार्मिक शास्त्रानुसार कमळाचे फूल आणि कमळाच्या बिया खूप शुभ मानल्या जातात. सामान्यतः कमळाच्या बियांची खीर बनवून म्हणजेच मखाण्यांची खीर बनवून तुम्ही नैवेद्य म्हणून माता लक्ष्मीला दाखवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला ही खीर अर्पण केल्यानं घर धन आणि धान्याने आपलं भरून राहतं. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण करतो त्याला कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. या पवित्र महिन्यात दुर्वा घास प्रसाद म्हणून आणून संपूर्ण कुटुंबाला खायला द्यावं. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहतील. जो व्यक्ती श्रावण महिन्याच्या पवित्र दिवशी शिवलिंगाला खीर अर्पण करतो किंवा पंचामृतानं शिवलिंगाला स्नान घालतो, पंचामृतात दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल असावं. असं केल्यानं त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रह आणि नक्षत्र त्यांच्यानुसार अनुकूल होतात, ज्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथांना अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खाऊ घाला. यामुळं बंद भाग्याचे कुलूप देखील उघडतं आणि त्यांच्या आयुष्यात नेहमीच धन समृद्धी राहते, समृद्धी आणि धन राहते. तर बघा, भोलेनाथ तुम्हाला आशीर्वाद देतात. भगवान भोलेनाथ खूप आनंदी होतात. खरं तर भगवान भोलेनाथ हे खूप भोले आहेत. छोट्याशा पूजेने ते त्यांच्या भक्तांवर प्रसन्न होतात. रक्षाकाळाबद्दल बोलायचं झालं तर भगवान भोलेनाथांनी त्यांचे आशीर्वाद दिले आहेत आणि आपण फक्त सामान्य मानव आहोत, म्हणून भोलेनाथ तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला धन आणि आनंदाने स्वर्ग देतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.